नमस्कार मित्रांनो, मदर ऑफ बॉलिवूड म्हणून ओळख मिळवणाऱ्या दिग्गज अभिनेत्रीच्या निधनाने संपूर्ण कलाविश्व हळहळलं. चला जाणून घेऊया कोण आहेत त्या अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आई, सासू, पत्नी, आजीच्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री achala sachdev यांनी 1938 साली फॅशनेबल वाईफ या सिनेमाद्वारे कलाविश्वात पदार्पण केलं. सुमारे 150पेक्षा जास्त सिनेमामध्ये त्यांनी काम केलं. 1965मध्ये आलेल्या वक्त या सिनेमात त्यांनी बलराज सहानी यांच्या पत्नीची भूमिका साकारली. याशिवाय त्यांनी प्रेम पुजारी, मेरा नाम जोकर, हरे राम हरे कृष्णा, अंदाज, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे या सिनेमात achala sachdev यांनी विविध व्यक्तिरेखा साकारल्या. कभी खुशी कभी गम या सिनेमात त्यांनी महानायक अमिताभ बच्चन यांच्या आईची भूमिका साकारली होती. अभिनेते ऋतिक रोशन यांच्या ना तुम जानो ना हम या चित्रपटात 2002 साली achala sachdev यांनी अखेरची भूमिका साकारली होती. वक्त या चित्रपटातील achala sachdev यांच्यावर चित्रित झालेलं ए मेरी जोहरा जबी या गाण्याला कमालीची लोकप्रियता लाभली. achala sachdev यांचं लग्न पुण्यातील क्लिफर्ड डगलस पीटर्स यांच्याशी झालं होतं. पीटर्स यांची इलेक्ट्रॉनिक्स नावाची फॅक्टरी देखील होती. अचला यांचा हा दुसरा विवाह होता. मात्र 2002 साली अचला यांचे पती क्लिफर्ड यांचे दुःखद निधन झाले. पतीच्या निधनामुळे अचला या एकट्या पडल्या होत्या. पतीच्या निधनानंतर अभिनेत्री achala sachdev यांचे शेवटचे दिवस अत्यंत कठीण परिस्थितीत गेले. मेंदूवरील आघातामुळे 7 महिने त्या अंथरुणाला खिळलेल्या अवस्थेत होत्या. achala sachdev यांचे पुण्यात रुग्णालयात उपचार घेत असताना निधन झाले. अचला यांचा ज्योतिन नावाचा एकुलता एक मुलगा असून तो अमेरिकेत स्थायिक आहे. मुलगा भारतात आल्यावर अभिनेत्रीवर शेवटचे संस्कार पार पडले होते. अभिनेत्री achala sachdev आज आपल्यात नसल्या तरी त्यांचा अभिनय व गाणी आज देखील प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवून आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री achala sachdev यांना भावपूर्ण श्रद्धांजली.